नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, काश्मीर राज्यातील पेहेलगाम येथे जे आतंकवाद्यांनी जे निरपराध पर्यटनाला गेलेल्या नागरिकांवर बेछूट गोळीबार करून त्या ठिकाणी जो नरसंहार केला, त्या अतिरेकांचा, त्या दहशतवाद्यांचा तीव्र धिक्कार संपूर्ण जगभर होत आहे. मी देखील आपल्या सर्वांच्या वतीने त्या अतिरेकांचा, त्या नराधमांचा, त्या नालायक माणसांचा तीव्र धिक्कार करीत आहे. अत्यंत दुःखद घटना काश्मीरमध्ये या पहलगाम या खोऱ्यामध्ये झालेली आहे आणि जे निरपराध लोक आहेत ते ज्या सुंदर असा काश्मीर पाहण्यासाठी गेले होते त्या ठिकाणी त्या नराधमांनी ते जे कृत्य केलेलं आहे ते ऐकून सर्व भारतीय सुन्न झालेले आहेत. आता यावेळेला सर्व विरोधी पक्षाचे नेते, सर्व भारतातील नामांकित प्रतिष्ठित ज्या मोठ्या व्यक्ती आहेत आणि सर्व विरोधी पक्षनेत्यांनी आणि सेवाभावी संस्था यांनी केंद्र सरकारच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. अशा प्रसंगावर सर्वांनी एकत्रित येऊन या प्रश्नाला, या जे अतिरेकी आहेत, जे दहशतवादी आहेत, जे पाकिस्तानच्या माध्यमातून आपल्या देशावर, आपल्या देशाला किळकिळ करण्यासाठी, आपल्या देशाचे नुकसान करण्यासाठी अनेक धार्मिक उन्माद त्या ठिकाणी करत आहेत आणि धर्म विचारून त्या ठिकाणी गोळ्या घालण्यात आल्या. अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे. तेव्हा या संकट काळामध्ये सर्व विरोधी पक्षांनी सरकारवर टीका न करता अशा प्रसंगाला सरकारच्या पाठीमागे सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. विशेषतः महाराष्ट्रातील जास्त नागरिक त्या ठिकाणी मारले गेलेले आहेत आणि महाराष्ट्र सरकारने तत्परता दाखवून त्या ठिकाणी राहणं जे आपले नागरिक अडकलेले आहेत अशा व्यक्तींना आणण्यासाठी विमान पाठवलं व विमानाच्या माध्यमातून काश्मीरमधील आपले महाराष्ट्रीय नागरिक आपापल्या घरी येण्यासाठी महाराष्ट्र शासन प्रयत्न करत आहे. तेव्हा महाराष्ट्र शासनाच्या देखील आपण अभिनंदन केलं पाहिजे आणि या प्रसंगामध्ये एकमेकावर टीका न करता आणि जी वाईट घटना घडलेली आहे त्या सर्व कुटुंबियांच्या दुःखामध्ये आपण सर्वजण सामील आहोत आणि अशा वेळेला सर्व नागरिकांनी, विरोधी पक्षांनी आणि वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी देखील सरकारच्या पाठीमागे खंबीर उभं राहिलं पाहिजे. अत्यंत दुःखद अशी घटना आहे. तेव्हा मी या ठिकाणी त्या ठिकाणी जे मृत्युमुखी पडलेले लोक आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहे. बंधू आणि भगिनींनो, सातत्याने अशा घटना पाकिस्तानच्या पुरस्काराने होत आहेत आणि त्या ठिकाणी आता शांतता झाली होती. अनेक वर्ष त्या ठिकाणी काही प्रकार झाला नव्हता, म्हणून मोठ्या संख्येने नागरिक काश्मीरमध्ये जात आहेत. खरं म्हणजे त्या नालायक लोकांनी जे मुस्लिम लोक काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणाचे आहेत त्या मुस्लिम लोकांचा काश्मीरमधील पेहेलगाम आणि ते जे टुरिस्ट एक मोठं जागतिक दर्जाचं ते ठिकाण असल्यामुळे परदेशातून आणि भारताच्या वेगवेगळ्या राज्यामधून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात आणि तेच त्यांना उत्पादनाचं साधन आहे. तेथील जे रहिवासी आहेत, तेथील जे स्थानिक लोक आहेत त्यांचं उत्पादनाचं साधन तेच आहे. त्या ठिकाणी काय फार पिकत नाही. त्या ठिकाणी सफरचंदाच्या बागा असतील, केशर आणि काही भात पीक असेल, अर्थात हे सगळं सफरचंदाच्या बागा वगैरे या सगळ्या मोठ्या धनिक लोकांच्या असणार आहेत. पण त्या ठिकाणी जो असणारा गोरगरीब मुसलमान जो आहे तो खेचरांच्या माध्यमातून, घोड्यांच्या माध्यमातून किंवा छोटे छोटे हॉटेल असतील आणि काही त्या छोट्या छोट्या बोटी असतील, या माध्यमातून ते आलेल्या पर्यटकांची सेवा करतात आणि त्याचा बदला त्यांना रोजगार मिळतो, त्या चार पैसे त्या ठिकाणी मिळतात आणि काश्मीर राज्याचं उत्पादन त्या वेगवेगळ्या भारतातून वेगवेगळ्या पर्यटक आहेत आणि देश परदेशातून येणारे पर्यटक आहेत यांच्यावर त्या राज्याचं उत्पादन ठरलेलं असतं. त्यामुळे अशी घटना घडल्यामुळे त्या ठिकाणी असणारे जम्मू काश्मीरचे जे मुसलमान आहेत की जे सर्वच मुसलमान वाईट नाहीत, अनेक मुसलमान चांगले आहेत आणि काही टक्का काही थोडे लोक हे वाईट आहेत आणि ते पाकिस्तानच्या बहकाव्यामध्ये येऊन आणि जे वाईट लोक आहेत ते धार्मिक गोष्टी आणि अशा डोक्यामध्ये घालून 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 तरुणांची माथे भडकवलेले आहेत आणि अशा पद्धतीने हे तरुण अशी कृत्य करण्यास तयार होतात. अर्थात हे कृत्य करणारे जे तरुण आहेत ते नालायक, ते बेशर्म किंवा ते जे त्यांना दयामाया नाही असे ते तरुण आहेतच, परंतु त्यांना त्यांचा ब्रेन वॉश करणारे, त्यांना अशी घटना घडवण्यासाठी प्रवृत्त करणारे आणि जे असे सेंटर चालवणारे आहेत, वर्षानुवर्ष त्यांना ट्रेनिंग दिली असणार आणि ते जीवावर त्यांचा स्वतःचा जीव जाईल हे त्यांना माहीत असतं, तरी देखील ते कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी येऊन अशी कृत्य करत असतात. तेव्हा ते जे त्या तरुणांना अशी गोष्ट करायला लावणारे जे त्या ठिकाणी जे यंत्रणा आहेत त्या यंत्रणावरच आता हल्ला केला पाहिजे अशा पद्धतीने भारतातील अनेक नामवंत बोलत आहेत आणि त्या पद्धतीने माननीय मोदीसाहेब, माननीय संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री हे निर्णय घेऊन त्या ठिकाणी असे जे त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं अतिरेकी बनवण्यासाठी अशा सेंटरचा बरोबर माग घेऊन आणि त्याच्यावर हल्ला करून अशी सेंटर नेस्तनाबूत केली पाहिजेत आणि पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला पाहिजे, अशी एक सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे. आणि त्याप्रमाणे केंद्रीय मंत्रिमंडळ आणि मोदीसाहेब निश्चितपणे पावलं उचलतील. परंतु आता सगळं विरोधी पक्षांनी आणि सर्व नागरिकांनी केंद्र सरकारच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि झालेल्या घटना ही दुर्दैवी आहे आणि ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये मृत्यू झालेले आहेत त्या सर्व कुटुंबियांचे सांत्वन केले पाहिजे. मी सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad त्या नागरिकांना त्या ठिकाणी जे मृत्युमुखी पडले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.